इचलकरंजीत खंडणी आणि धमकी प्रकरणी आठ जणांवर गुन्हा दाखल. इचलकरंजी, दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी इचलकरंजी येथील सहकारनगर परिसरात राहणाऱ्या एका बांधकाम व्यावसायिकाला खंडणी स्वरूपात दोन लाख रुपयांची मागणी करून जीवे मारण्याची धमकी देण्याच्या प्रकरणी आठ जणांविरुद्ध इचलकरंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्ता शेंडगे हे बांधकाम कॉन्ट्रॅक्टर म्हणून काम करत असताना त्यांच्याकडे बच्चन उर्फ राजकुमार कांबळे याने दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता समाज मंदिर कंपाऊंड आणि तुळजाभवानी सभा मंडपाचे काम चालू ठेवण्यासाठी दोन लाख रुपये खंडणी स्वरूपात मागितले. यावेळी त्याने दत्ता शेंडगेला जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर दिनांक सोळा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा वाजता पृथ्वीराज उर्फ भैया कांबळे, बालाजी कांबळे, स्वप्नील तारळेकर, अर्जुन भोसले, ओंकार धमनगे, यश निंबाळकर आणि ऋतिक गवळी या सर्वांनी जमाव करून दत्ता शेंडगेच्या घरात घुसून हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यावेळी पृथ्वीराज कांबळे याच्या हातात तलवार तर बालाजी कांबळे याच्या हातात कोयता होता. आरोपींनी फिर्यादीला जीवे ठार मारण्याची धमकी देत शिवीगाळ केली. यापूर्वी दत्ता शेंडगेने इचलकरंजी पोलीस ठाण्यातील एका तपासात पंच म्हणून सही केल्याचा राग मनात धरून आरोपींनी ही कृती केल्याचे समोर आले आहे. फिर्यादी आणि आरोपी हे एकाच परिसरात राहत असल्याने या प्रकरणाला वैयक्तिक वैमनस्याची किनार असल्याचे दिसते. पोलिसांनी आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.